मुद्दा सगळे एकत्र यायला पाहिजे.
हो ना, थांबा की, एकत्र जायचं आहे दादा, इकडं इकडं जायचं आहे. चला किल्ले हडसर आता जात आहोत. तर इथं बघा मार्गदर्शक
जय महाराष्ट्र, जय शिवराय.
अमित वाडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली टीम चाललेली आहे. तर वाटाडे अमित वाडेकर त्याच पद्धतीने.
आदिशक्ती माय तुळजाभवानी, पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज आणि पवित्र अशा वंदनीय मातृभूमीला वंदन करून आम्ही पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यामधील हडसर हा किल्ला पाहण्यासाठी जात आहोत. तर हडसर उर्फ त्याला पर्वतगड असंही म्हणलं जातं. तर जुन्नर शहरापासून फक्त 15 किलोमीटर इतकं अंतर आहे आणि आपल्याला पेठेची वाडी हे किल्ल्याच्या पायथ्याजवळ लागणारे हे गाव आणि तिथूनच आपण या किल्ल्याच्या दर्शनासाठी जात आहोत. तर किल्ल्याची उंची ही पायथ्यापासून 300 मीटर व समुद्रसपाटीपासून 1028 मीटर इतके आहे. तर आजचा हा तिसरा किल्ला आहे. तर सकाळी सुरुवातीला आपण नारायणगड केला, त्याच्यानंतर दुपारी शिवनेरी केला आणि आत्ता 4-4:30च्या दरम्यान आम्ही किल्ले हडसर पाहण्यासाठी जात आहोत. तर गडावर जाण्यासाठी आपल्याला प्रमुख तीन मार्ग आपल्याला पाहायला मिळतात. जो पहिला मार्ग आहे हा गडाच्या पूर्वेकडील असणाऱ्या हडसर गावातून. तर या मार्गावरून आपल्याला कातळकड्याचा वळसा घेऊन पश्चिमेकडील असलेल्या घळीतून हा मार्ग वर जात आहे की किल्ल्यावर जातो. तर दुसरा जो मार्ग आहे की ज्या वाटेवरून आपण जातो त्याला पेटेची वाडी असं बोललं जातं. तर कोरलेल्या दगडी पायऱ्यांच्या पाशी आपण पोहोचतो आणि या घळीतून पायऱ्या चढून गेल्यावर आपल्याला अखंड कातळात कोरून काढलेला दरवाजा आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजेच या वाटेवरून आपण जात आहोत हा दुसरा मार्ग. किल्ल्यावरचं प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे एका दगडी पाषाणामध्ये आपल्याला खोदलेल्या पायऱ्या, त्याच पद्धतीने कोरीव मार्ग आपल्याला पाहायला मिळतो. तर हे या किल्ल्यावरचं एक जबरदस्त वैशिष्ट्य आहे. तर आपण जात असताना आपल्याला जो कातळलेला जो भाग आहे याचंही दर्शन आपल्याला होणार आहे. तर त्याच पद्धतीने त्याच्या पाठीमागंसुद्धा ज्या देवड्या आहेत याही सुद्धा एका दगडी पाषाणामध्ये खोदलेल्या आहेत. म्हणजे उत्कृष्ट बांधकामाचा जबरदस्त असा नमुना आपल्याला या किल्ल्यावर आपल्याला पाहायला मिळेल. तर डावीकर जी वाट गेलेल्या वर गडाच्या तिथूनही आपल्याला म्हणजे खोदलेल्या देवड्या असतील किंवा जे पायऱ्या जो मार्ग आहे हे किल्ल्यावरचं प्रमुख वैशिष्ट्य आपल्याला पाहायला मिळतं. आणि खुंटीची वाट असेही या किल्ल्यावर आपल्याला ऐकायला मिळालं, कारण खूप अशी अवघड वाट आहे, परंतु कोणत्या पद्धतीची आम्हाला रिस्क घ्यायची नव्हती. आम्ही गेलो असतो, परंतु आम्हाला काही गोष्टी म्हणजे एक आम्हाला जात असताना काका भेटले की त्यांनी आम्हाला सांगितलं की कृपया तुम्ही जाऊ नका. तर आम्ही वडीलधाऱ्यांचं ऐकलं आणि त्या मार्गावर आम्ही कॅन्सल केलं. कारण एखादी व्यक्ती ज्यावेळेस सल्ला देत असे तर त्यांचं त्या पाठीमागचा खूप एक वेगळा उद्देश असतो, एक पॉझिटिव्ह एनर्जी असते. तर त्यांनी सांगितलेला सल्ला ऐकला.
कलावंत माची हो अमित, पाणी टाकी लागली समोर या साईडला. काय
हा, आपण ह्या व्हिडिओ मध्ये दिसलो मतदारांच्या.
हे आहे की माझ्या व्हिडिओमध्ये आहे की तुम्ही? तर गेल्या वर्षी काय जळलं नाही, माझा डाटाच करप्ट झाला. खरंच की सगळा डाटा गेला, कलावंतीनं माशी बिशी सगळा गेला.
त्याला आपण एवढं काढलेलं घेऊन ये.
हे वाटाडे आमचे अमित वाटेकर, अमित वाडेकर
हा जगात शेवट आहे.
पाठीमागून चुकू नये म्हणून पाठीमागची वाट बघायला त्याने. आणि काय प्राणी मी आला तर सपोर्ट करणार, पळून जाशील बोंबला सगळे.
काटा टाकून ते मोबाईल मेन कडे.
ते या ठिकाणी आपल्याला नंदीबैल महादेवची पिंड आपल्याला पाहायला मिळते. तर चला दर्शन घेऊन पुढे जातो. चल नागेश,
कारण आदल्या दिवशी आम्हाला अशी माहिती मिळाली की या परिसरामध्ये बिबट्याचा खूप वावर आहे आणि त्यामुळे काळजी घेणं ही काळाची गरज आहे.
स्लीव काढायचं लक्षात राहील.
काय ना
आणि गडाचं जे ईशान्य टोक आहे त्या ठिकाणी उभ्या कड्यावर काही कोणत्या रोवल्याला आपल्याला पाहायला मिळतं, त्याला धरूनच वर यावं लागतं. तर हा जो तिसरा मार्ग मी बोललो तो ही खुंटीचा मार्ग असं बोललं जातं. तर ही खूप अवघड चढाई आहे. तर या परिसरामध्ये प्राण्यांचा भयानक वावर आहे, त्यामुळं येत असताना काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. ग्रुप जर असेल तर वेळेत खाली उतरणे, वेळेत जाणे, आजूबाजूला चारीबाजूला लक्ष देणे खूप महत्त्वाचं आहे.
किल्ले हडसरला जाणारी वाट.
इथनंच आलो.
आले की पोचलो किल्ल्यावर अर्ध्या.
हे मोबाईल दे भावा.
आणि काठ्यांचा खूप मोठा आपल्याला आधार या आम्हाला काय मिळत असतो, कारण या काट्यांच्या ताकदीवरच आम्ही दिवसाला 3-3 किल्ले करत असतो.
याला पर्वतगड या नाव ओळखलं जाते, बरोबर.
वर गेल्यानंतर आपल्याला असा एक बोर्ड पाहायला मिळतो किल्ले हडसरचा.
चला
तर याचंही दर्शन घेऊन आपण पुढे निघणार आहोत.
चला आता जायचं. ए या रे शिस्तात, थांबू नका लय वेळ. हे किल्ल्यावर जाणारी वाट निसर्गाची अद्भुत अशी वाट आहे. खूप जबरदस्त ट्रेकिंग आमची होत आहे. सोबत सर्व धारकरी शिवभक्त.
प्रथम आपण सर्वांची आपल्या ग्रुपमधील मित्रांची ओळख करून घेऊ. तर आता आपल्या पुढे जे आहेत हे विजय पाटील, गेले 3 ते 4 वर्षे आपल्यासोबत येतात. जवळजवळ 50 ते 60 किल्ले आतापर्यंत सर केले आहेत. हा रोहन जवळजवळ 100च्या वर किल्ले आहेत. पिंटूभैयासुद्धा जवळजवळ 100च्या वर किल्ले झाले आहेत. अमित वाडेकर आणि संतोष यांचेही 100च्या वर किल्ले झालेले आहेत. अजूनही काही मित्र पाठीमागं पुढे आहेत, म्हणजे ग्रुप बरोबर आहेत. त्यामध्ये रोहन आहे, नागेश आहे, सौरभ आहे, स्वप्नील आहे, असे भरपूर जण म्हणजे आपले सहकारी ग्रुपनं चाललेले आहेत. थोडंसं मी शूटिंग करण्याच्या ह्याच्यात असल्यामुळं थोडंसं मी शेवटी आहे, त्यामुळं ग्रुप जरा थोडासा पुढे गेलेला आहे.
निरंजय रॉय हा बंगालवरून आलेला आहे. त्यानंतर आपले राजूदादा, रुपेश आहे, गणेश आहे, श्रीधर आहे. जवळजवळ 18 ते 19 जणांचा ग्रुप आहे. तर एका ठिकाणी आम्ही विश्रांती घेण्यासाठी थांबलो होतो 5 ते 10 मिनटं आणि येथूनच पुन्हा हा पुढचा प्रवास आपला चालूच राहणार आहे.
शिवकाळात हडपसर किल्ल्याबद्दलचा उल्लेख पर्णाल पर्वत ग्रहणाख्यान या संस्कृत काव्यग्रंथात मिळतो. या ग्रंथाच्या पहिल्या अध्यायातील 37व्या श्लोकात हडसर उल्लेख करतो. तथैव चामुण्डगिरी हरिश्चन्द्रस्तथैव च महिषोऽहडसरस्तावद् गृहीतावतीव संगरात्.
आत्ताची माहिती जी आहे आमच्या मिसेस म्हणजे श्वेता हिने वाचून दाखवली, कारण काही वाक्य खूप अवघड आहेत, ती मला बोलता येणार नाही. त्यानंतर आम्ही एक ठराविक टप्पा पूर्ण केल्यानंतर किल्ल्याच्या पायथ्यापाशी म्हणजेच जिथून किल्ल्याचा मुख्य मार्ग किंवा ज्या पायऱ्या लागतात त्या ठिकाणी आम्ही पोचलो. निजामशाही संपुष्टात आल्यावर निजामशाहीचे अनेक किल्ले मोगल व आदिलशहा यांनी आपापसामध्ये वाटून घेतले आणि याचाच जो उल्लेख हडसर किल्ल्याचा आहे तो ग्रंथामध्ये आपण पाहायला मिळतो. त्या ग्रंथाच्या अर्थाप्रमाणे चामुंडगिरी म्हणजे चावंड किल्ला, हरिश्चंद्रगड, महिषगड आणि हडसर हे किल्लेसुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांनी निकराने लढून स्वराज्यामध्ये घेतलेले आपल्याला पाहायला मिळतात. आणि जुन्नर ज्यावेळी इंग्रजांनी काबीज केले 1818ला, त्यावेळी शहरातील सरदार अण्णा रत्तीकर हे हडसर किल्ल्यावर गेले, पण इंग्रजांनी पुढे त्यांना पकडले व त्यांची 20 घोडे व 4 उंट इंग्रजांच्या हाती लागले व हडसर किल्ला त्यावेळी इंग्रजांच्या ताब्यामध्ये गेला.
हा, एक मिनट, एक मिनट.
ब्राईटनेस वाढला.
बहुत थक गया.
नहीं हो, आज के दिन हो जाएगी दिक्कत. एक बार इसकी हैबिट हो गई ना, कुछ प्रॉब्लम नहीं.
पहली बार है, होता है.
हाँ नहीं, लेकिन तुम आ गए तीन के लिए, not a joke. This is surprise each and every person. We can't believe that today we दादा म्हणणार आला आयुष्यात एवढं चाललो नाही.
नाही चाललं एवढं.
हाय नाही, सरस गाडा मोठा आहे यशाचा. हो नको मित्रा, काय रे साप आहे. हे नको डिसू नका, नको डिसू नका, नको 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 डिसू नका त्याला. साप आहे, डिसू नका म्हणलं.
एक ठराविक टप्पा पूर्ण केल्यानंतर आम्ही सर्वोच्च माथ्यावर म्हणजे किल्ल्यावर पोहोचलो आणि उत्कृष्ट बांधकामाचा नमुना आपण पाहत आहोत. हे पहा किती सुबक आणि रेखीव काम आपल्याला पाहायला मिळतं, त्याचा उत्कृष्ट नमुना. किल्ल्यावर बरीच असे आपल्याला ऐतिहासिक वास्तूंचं दर्शन आपल्याला घडत असतं. तर सुरुवातीला येताना आपल्याला महादेव मंदिर, त्याच पद्धतीने गडावर आपल्याला मुख्य दरवाजा असेल, बालेकिल्ला असेल, पाण्याचे टाके असतील आणि जे पहारी म्हणजे जे पहारेकरी असतात त्यांना राहण्याची जी व्यवस्था आहे ही सुद्धा म्हणजेच आपल्याला देवड्या जे आहेत हे पण ह्या भरीव अशा कातळामध्ये खोदलेलं आपल्याला पाहायला मिळतात. प्रत्येक दगड हा आपला इतिहासाचा साक्षीदार, प्रेरणास्थान आणि बलस्थान आहे, कारण प्रत्येक दगड हे आपल्याला नेहमी प्रेरणा आणि ताकद देत असते.
ए बॅगा बिगा सांभाळा.
होय, नाही तर नेतच बघा.
काय दिसते काय?
आणि टॉपला झाला पण, होय.
काढलास.
सुंदर आणि जबरदस्त अशा पायऱ्या आहेत. तिथं आवाज घुमतोय बघा. आयला इथं आमचा वाघ येऊन बसलाय नागेश. काय एका पाषाणामध्ये पूर्ण आवाज इथं घुमतोय बघा.
हा.
चला बसा आता.
तरी एवढा वर आणि केले मी मेहनत बाकी.
होय.
किती एक ध्वज लावलाय.
दादा काय वाऱ्याला माहिती का?
हे ना.
गेला बघ, थकवा सगळा गेला, 5 मिनिटात गेला.
आता उतरताना काय वाटत नाही.
नाही काय विषय नाही आता तेच.
सामान.
हडसर उर्फ पर्वतगड या किल्ल्यावर असणार आपल्याला हे पहा कमानी टाका आपण पाहत आहोत. त्यानंतर आपण पुढे म्हणजे धान्य कोठार या भागात आहे धान्य कोठार, तसेच शिवमंदिरचं आपण दर्शन घेणार आहोत. तर चला,
हे भरपूर आहेत की होय? आपलीच नाही, ही बेळगाव गँग पण आहे.
हे आपल्याला होत बाहेरच्याच.
तिथे काय बघा होय, ते बघ
हा तेच आवश्यक आहे.
जाऊ तिकडं काय येताना तिकडं नाही का
जा आता बघतच आहे ना.
आता बघ जाऊ तिकडे
नाही नाही, दर्शन घेऊन या.
तसं जसं येतात तसं येऊ इकडे उतरायचं ना आपल्याला.
हा तेच तेच
80 कुठं गाडी दिसेल आपल्याला काही तिकडे असेल त्यातली
ते मला आमची
मित्रांनो, हीच वाट जी महादेव मंदिराकडे जाते.
नाही खाली.
तर आपल्याला सुरुवातीला आपल्याला नंदीबैलाचं आपण दर्शन घेणार आहोत. आणि अंतर्गत भागामध्ये आपल्याला गणपती, हनुमान, गरुड अशा भरपूर आपल्या देवदेवतांच्या मूर्ती आपल्याला अंतर्गत भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. तर नुकताच एक ग्रुप आपल्याला या परिसरामध्ये भेटला, त्यांच्याशी आपण ओळख करून घेतलो. दोन नंदीबैल आपल्याला पाहायला मिळतात.
पाणी घेत नाही ना,
मंदिराचं दर्शन झाल्यानंतर आपण परतीच्या वाटेने निघणार आहोत.
अगा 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 धडकून जातील आम्हाला.
अरे हल्या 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 हल्या.
किल्ल्याचा अभ्यास करताना आपल्या लक्षात येईल की खूप बारकावे आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे हा किल्ला इथेच का निवडला, त्याच पद्धतीने पाण्याची टाकी असतील किंवा दरवाजा पूर्वेला आहे का पश्चिमेला आहे, उत्तरेला आहे का दक्षिणेला आहे, त्याच पद्धतीने महादेवाच्या मंदिराची दिशा कोणत्या बाजूला आहे, त्यानंतर चुन्याचा घाणा असेल, प्रत्येक गोष्टीचा हा बारकाव्याने खूप अभ्यास करावा लागतो. ही गोष्ट इथेच का आहे, तिथेच का नाही, त्यानंतर ज्या त्या नैसर्गिक रचनेनुसार त्याचा वापर कसा केला जातो, खूप भरपूर असे पैलू आपल्याला पाहायला मिळतात आणि याचा खूप बारकाव्याने अभ्यास होणं खूप महत्त्वाचं आहे.
हात कुठं पण ठेवू नका.
मी दरवाजा बंद केला तरी चालतं. इकडे काय आत इथं बी आत काय येणार दरवाजा बंद.
वरनं पाठीमागं आहे तसंच आहे.
हा,
वरनं पाठीमागं आहे तसंच आहे.
आणि इथला दरवाजा बंद करायचा रे, पलीकडे बसायचं.
वरनं वरनं हो.
वरनं कुठे?
पाणी नाही.
झाका का बंद करू सांगितलं दरवाजा.
दरवाजा बंद करायचा इथं बसायचं.
कोण? चला, कोण काय बंद करायचं? तर गडावरील सर्व ऐतिहासिक वास्तूंचं दर्शन घेऊन आम्ही आता गड उतरत आहोत.
मोबाईलची बॅटरी सगळे संपले.
होय.
माझे बी आता 8-10% राहिले. ते मगाशी तू ठेवलायस तिथं गरम.
त्या पोरासनी मधू
त्याला एक दिलाय मी आता.
मधू तुझी जरा बंद कर. ते मी हाफ लावलाय,
काय ना
हाफ केला, हाफ
काय
फुल केलं नाही मुद्दा. बॅटरी आणि जरा अर्धा तास जादा जाईल हो की नाही?
तर सध्या आम्ही रात्रीचं नाईट ट्रेक चालू आहे आमचा.
पोरं कसं राहते
कोण
बाकीचं?
काय माहिती, गाडी बिडी काय दिसणार त्यांची.
आम्हाला पण दिसलं तिकडे विचारत राहिला.
ए नाही रे, ती तिकड नाही, त्यात गाडी पुढे लावून देतात.
हा तिकडनं आता पुढे येतील परत.
खेळताना जरा इकडे तिकडे बघ.
कशाला उठवा गांजा वाजू नको ना नागेश, मासे ना माशापेक्षा भया.
नाही वाजवू दे वाजवू दे. माश्या येत आता येत नाहीत रात्री. वाजवायचं नाही
रात्रीचे 9च्या दरम्यान आम्ही
इकडं.
बरोबर आहे.
किल्ल्याच्या म्हणजे जवळजवळ 90% भाग आम्ही उतरलो होतो आणि बऱ्यापैकी हा भाग आम्ही आता कव्हर केलेला आहे. 9 वाजता आम्ही खाली किल्ला उतरला. त्यानंतर खाली आपली जी टीम होती म्हणजे आचार्य मामा असतील तर त्यांनी जेवणाची व्यवस्था करून ठेवली होती.
हा आला आला.
तर आता आम्ही उतरल्यानंतर थोडं फ्रेश होणार, जेवून पुन्हा लेण्याद्रीला निघणार. असाच हा आपला किल्ल्यांचा प्रवास हा चालता चालता बोलता बोलता चालूच राहील.
वाट बरोबर आहे की रे, कोण म्हणलं चुकलं?
तर
नाही नाही हे लावलेले आहे, चला दोऱ्या बांधलेले आहे.
बरोबर आहे की पाय हे.
काय आहे की बरोबर आहे की.
हां चला आला कमळगड चुकलं नाही राव.
हे आहे बरोबर आहे, चला.
आणि हे काय त्याच्या आहे फक्त काय जरा टीम दुसरं.
हे मधू हे कमळगडच आहे.
हा नाही कमळगड याच्याशिवाय डेंजर आहे, याच्याशिवाय डेंजर आहे.
हा कमळगडवाणीच आहे की काय साधा आहे बी. बघ की आता हे. आणि गाडी कुठं आहे माहिती आहे आपली? 3-4.
पिंटदा पिंटदा इथे टॉर्च टॉर्च.
ते बॅटरीचा एकच फॉल्ट काय माहिती आहे का तुझ्या पाठीमागं बटन.
हा वय पाठीमाग आहे.
होय शिस्तात शिस्तात, अरे थांब थांब. शिस्तात शिस्तात लागलं का?
विजू थांब थांब थांब, पुढे जाऊया, थांब.
ए ते पाय कसं ते शिस्तात शिस्तात.
पुढे या, पुढे तुम्ही. नाही पुढे या, माझी बॅटरी प्रकाश पडतो.
आहे. आमच्यासोबत बघा रुपेश नाईक. आणि या ठिकाणी वन्य प्राण्यांचं इतकं भयानक तरीसुद्धा हे सह्याद्रीचे ढाणे वाघ असताना आणि इथं पाठीमागं बघा पिंटू आहे. <laughs> तर चला, असं म्हणलं जातं की भरपूर प्राण्यांचा वावर आहे, परंतु आपण प्राण्यांना जर काही त्रास दिला नाही तर प्राणी आपल्याला त्रास देत नाही. तर चला.
हडसर किल्ल्याच्या पायथ्यापाशी आपल्याला राहण्याची व्यवस्था होते. त्या ठिकाणी स्थानिक नागरिकांना भेटला तर आपल्याला त्यांनी रूमसुद्धा अवेलेबल करून देतात. त्यामुळं कोणी जाणार असाल तर हडसर या गावामध्ये आपली राहण्याची व्यवस्था होते. त्यानंतर आम्ही जेवणाचा आनंद घेतला आणि पुन्हा मुक्कामासाठी लेण्याद्रीला जाणार आहोत, कारण पुढचे 3 किल्ले दररोज आम्ही प्रत्येक दिवसाला 3 किल्ले करत असतो. तर जेवण स्वच्छता करून पुढच्या प्रवासाला निघणार आहोत.
बाकीचं काही येत नाही मला.
उन्हाळ्यात पाण्याची अडचण नाही.
अहो, अडचण म्हणजे.